मला नेहमी असं वाटत राहतं की आपण जे पैसे पाठवतो ते इनफ होते ना, की आणखीन थोडे पाठवायला हवे होते?
तू आता का विचार करते असा? आपण घ्यायला आलोय तिला आता.
अरे तेच तर, ते हे गाव सोडून यायला तयार होतील का? आणि या गावावरचं प्रेम बघता मला नाही वाटत हं त्या आपलं ऐकतील असं.
हे बघ, मी तर तिचं अजिबात ऐकणार नाही. घेऊन जायचंच आपण तिला. आणि असेही अजून किती दिवस राहणार आहे इथे ती? मी लहानपणापासून बघत आलो, ती खूप कष्ट करायची का, म्हणजे अगदी दोन वेळेचं जेवण कसं बसं मॅनेज व्हायचं आमचं. आणि ही जर परिस्थिती बदलायची असेल तर आधी आधी हा गाव सोडला पाहिजे, त्याशिवाय काहीच बदलणार नव्हतं.
गावच्या मातीची ओढ, आईच्या मायेची ओढ, लेकराच्या पाया लागली.
आई,
साहिल बाळा, तू कधी आलास?
आई अगं हे काय आहे सगळं?
अरे तू आधी आत तरी चल. चला दोघं.
आई अगं काय हे सगळं? ती गर्दी कसली?
तुला आठवतंय तू इथून निघताना मला काय म्हणालेलं असते? अरे असं काय करतोस? दोन घास भात खाऊन गेला असतास तर.
अरे ऐक ना आईंचं, आणि अजून तसा वेळ आहे ना रे आपल्याला.
कुठं वेळ आहे? 10 मिनिटात बस निघून जाईल. खायला तर अजिबात वेळ नाहीये. आणि आई, जेवलोय मी पोटभर.
अरे पण असा भात तिकडे खायला मिळणार नाही तुला.
आई, तिथे चांगला पगार मिळेल मला. आणि ते गावात राहिलो ना तर काहीच नाही मिळणार.
अरे पण अरे सगळ्या गोष्टी तू इथं राहून पण मिळवू शकतोसच की.
आई, जर तसं असतं ना तर आपली परिस्थिती चांगली असती आज. घरी चांगलं फर्निचर असतं, टीव्ही असता.
अरे पण इथं राहून या सगळ्या गोष्टी तू मिळवू शकतोस.
आई, ही गैरसमज आहे तुझा हा. हे बघ, मी तुला महिन्याला पैसे पाठवत जाईल. आणि ऐक, उगाच वनवन करून घेऊ नको स्वतःची.
अरे काय रे तू पण, चल आता निघूया. चला आई, निघू आम्ही.
या.
हो, निघू.
ती सशक्त आणि सक्षम होईल आता, ती सदैव कार्यकुशल असणारी सरिता, ती अभिमानाची अन प्रेमाची भाषा, ती जिंकेल स्वप्नांच्या सीमारेषा. ती सशक्त आणि सक्षम होईल आता, ती सदैव कार्यकुशल असणारी सरिता, ती अभिमानाची अन प्रेमाची भाषा, ती जिंकेल स्वप्नांच्या सीमारेषा.
आई, मग तू आधी का नाही सांगितलंस हे सगळं?
हे तू मला पाठवलेले पैसे. पण मला कधी याची गरजच पडली नाही रे. तुझ्याकडे मला देण्यासाठी सारं काही आहे. मला फक्त तुझा वेळ हवा होता रे.
तिला लेकरांच्या मनी हवी बरीशी जागा, माय लेकर भेटली जुळे ममतेचा धागा.
आई.
विकासाचा पाया आणि नात्याचा धागा, पॅडकॉर्पचं mobile rice mill.
PadCorp, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.